तर आज मसाले भात करणार आहे, तर त्यासाठी पनीर पण घेतलेला आहे. पनीर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि इथं खडे मसाले घेतलेले आहेत. आणि इथं बासमती तांदूळ आणि मुगाची डाळ टाकलेली आहे. नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालते. तर प पनीर थोडं मी फ्राय करून घेणार आहे. छान फ्राय झाले, आता काढून घेते. जिरे टाकून घेते. आणि लसूण, अद्रक, लसूण, कांदा, जिरे आणि खडे मसाले, शेंगदाणे, धना पावडर, थोडा गरम मसाला आणि धना पावडर टाकलेला आहे. पनीर मसाला टाकलेला आहे थोडासा, घरचा मसाला, हिरवी मिरची टाकू शकता, थोडा खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे. पाणी टाकून घेत आहे यामध्ये. तर हळद राहिली होती तेलामध्ये टाकायची, हळद टाकून घेतली. मसाला, चवीनुसार मीठ टाकून घेते. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते तांदूळ टाकून घेते. उकळी आल्यावर तांदूळ टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतला आहे. त्यावर आता झाकण ठेवून घेते आणि कमी गॅस करून छान शिजून घ्यायचं आहे. पनीर टाकून घेऊ. डायरेक्ट आधी टाकलं तरी पण चालतंय, पण मी फ्राय करून घेतलं म्हणून आत्ता टाकून घेते. कोथिंबीर टाकून घेत आहे.
या मसाले भात खायला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम झटकीपट आणि कमी साहित्यात बनवलेला आहे.